नमस्कार, Gauri's kitchen and vlog मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी खूप दिवसात आज आपण उन्हाळा चालू झालेला आहे, तर आज आपण उन्हाळी स्पेशल असा लिंबू आपल्याला जास्तीत जास्त टिकवण्यासाठी आपण व्हिडिओ पाहतोय. तर मी त्याच्या 3 पद्धती तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे लिंबू घेतलेत, अर्धा पावशेर लिंबू आहेत, साधारण 7-8 लिंबू आहेत. तर छान धुवून घ्यायचे स्वच्छ असे पाण्याने, थंड पाणी आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर छान कोरडे करून घ्यायचे एका नॅपकिनने आणि अशा पद्धतीने पुसून स्वच्छ करून ते थोडे सुकवलेत, ओले ठेवायचे नाहीत लिंबू. आणि त्यानंतर आता आपण लिंबू टिकवण्यासाठीची पहिली पद्धत पाहणार आहोत. तर आपण लिंबू रॅप करण्यासाठी टिश्यू पेपर, साधा न्यूज पेपर किंवा मग असं वहीचं पेज म्हणा किंवा काही कुठलंही पेपर वापरू शकतो, फक्त प्लास्टिक वापरायचं नाही. तर अशा पद्धतीने मी इथं वहीचं पेज दाखवलं आहे. साध्या सिंपल पेपरनेच ही पद्धत मी दाखवलेली आहे. याच्यामध्ये मी टिश्यू पेपरचाही वापर करते. तर अशा पद्धतीने लिंबू सगळे रॅप करायचे. नंतर असा एअरटाईट डब्बा घ्यायचा आणि त्या डब्यामध्ये अशा पद्धतीने लिंबू आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आणि एअरटाईट डब्बा असेल आणि लिंबू असे ठेवले तर लिंबाचं जे पाणी सुटतं, मॉइश्चर होतं फ्रीजमध्ये ठेवल्यावर, तर ते पाणी आपण जिरण्यासाठी किंवा ते शोषून घेण्यासाठी आपण त्याला पेपर रॅप केलेला आहे. तर दुसरी पद्धत आहे लिंबू साठवण्यासाठी, तेच घेतलेले आहेत. ही दुसरी पद्धत दाखवते. तर अशा पद्धतीने काचेच्या किंवा प्लास्टिकच्या लोणचे बरणी असते, तर अशा बरणी घ्यायच्या आणि त्यामध्ये लिंबू पूर्ण भिजतील एवढं पाणी टाकायचं आणि 2 ते 3 चमचे विनेगर टाकायचं. तर ह्याच्यामध्ये विनेगर किंवा सिरका म्हणू शकता आपण, चायनीज वगैरे बनवतो तर त्यासाठी विनेगर असतंच आपल्याकडे. तर असं छान झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं. तर लिंबू साठवण्यासाठीची तिसरी पद्धत आहे. तिन्ही पद्धती खूप सोप्या आहेत, सहज पटकन होणाऱ्या आहेत. तर अशा पद्धतीने मी आपण जे जेवणात रेग्युलर वापरतो ते तेल घेतलेलं आहे. सोयाबीन, सूर्यफूल किंवा इथे मोहरीच्या तेलाचा पण वापर केला जातो. तर मी तेल अशा पद्धतीने लिंबांना सगळ्या चोळून घेणार आहे.
हे बघा, अगदी थोड्या तेलामध्ये लिंबू आपण तेल लावून घेतलं लिंबांना पूर्ण आणि अशा पद्धतीने काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये ते स्टोअर करून ठेवायचे. तेल लावल्यामुळे लिंबांना जास्तीचं पाणी सुटत नाही आणि मग लिंबू जास्त दिवस टिकतात.